करूया सुरू.
महाराष्ट्र महाराष्ट्र विधानमंडळाचे अधिवेशन उद्यापासून जे सुरू होत आहे त्या संदर्भात विचार विनिमय करण्यासाठी महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन आज करण्यात आलेलं होतं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या बैठकीत होते. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला चहापानाचं निमंत्रण दिलं आणि काल परवाच विरोधी पक्षाचं सुद्धा सहकार्य असावं, विरोधी पक्षाने सत्ताधारी पक्षात विसंवाद असल्याचं म्हटलेलं होतं आणि याच मुद्द्याला धरून फक्त चहापानाला जाणं म्हणजे संवाद होणं अशातला काही भाग नाही. खरं तर संसदीय लोकशाहीचं पालन जसं सत्ताधारी पक्षाने करणं जबाबदारी, तशी विरोधी पक्षाची पण जबाबदारी आहे आणि या राज्याचं हित व्हावं ही अपेक्षा जशी सत्ताधारी पक्षाची असेल तशी आमची सुद्धा तेवढीच आहे आणि त्यामुळे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ह्या दोन्ही एकाच गाडीचे दोन चाक असताना या पक्षाकडे, विरोधी पक्षाकडे सातत्यानं सापत्नेची सापत्नतेची भूमिका सत्ताधारी पक्ष घेत असतो. मग विकासाचे प्रश्न असतील, अन्य प्रश्न असतील, विरोधी पक्षाच्या सूचना असतील आणि याला कुठेही गृहीत धरलं जात नाही. आणि म्हणून आज आम्ही या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण संवाद असायचा तर सगळ्या गोष्टीत असला पाहिजे, परंतु साधं सभासदांना बोलू न देण्यापासून जर सत्ताधारी पक्ष अशा पद्धतीने वागणार असेल तर मला असं वाटतं हा चहापानावर बहिष्कारच योग्य राहील, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि सरकार तरी कशा पद्धतीनं चालू आहे? आज कृषी मंत्री जे आहे या राज्याचे, यांच्यावर माननीय न्यायालयाने दोष सिद्ध केलेला आहे. सुनील केदार महाराष्ट्राचे एक मंत्री होते, आमदार होते काँग्रेसचे, यांच्यावर ज्यावेळेस गुन्हा शिक्षा ठोठवली गेली त्यावेळेस चोवीस तासाच्या आत त्यांची विधानसभा सदस्यत्व रद्द केलेलं होतं. आणि देशाचा विचार केला तर राहुल गांधींना सुद्धा हाच न्याय भारतीय जनता पार्टीनं किंवा लोकसभेनं लावलेला होता. तोच न्याय आताचे जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांच्यावर दोष सिद्ध झालेला आहे,
आणि सरकारची फसवणूक.
सरकारची फसवणूक केलेली आहे, हे उघड उघड आहे. आणि तेव्हा ज्याच्यावर दोष सिद्ध झालेला आहे अशा मंत्र्याला एक सेकंद सुद्धा या राज्याच्या मंत्रिमंडळात राहता कामा नये, त्याचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे आणि त्यांना मंत्रिपदावरून ताबडतोब काढलं पाहिजे. परंतु सरकार उजळ माथ्यानं हे मंत्री फिरतायत.
त्याचप्रमाणे माजी कृषी मंत्र्यांची तर वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या समोर आलेल्या आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं बदल्या, वेगवेगळ्या पद्धतीनं टेंडर्स, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना फसवायचं, या सगळ्या गोष्टी सुद्धा माजी कृषी मंत्र्याच्या समोर आलेल्या आहेत. हे सगळं होत असताना राज्यातील गुन्हेगारी आत्ताशी जर बघितली तर त्याची स्थिती काय? परवाच्या दिवशी पुण्याच्या स्वारगेटमध्ये जी झालेली घटना आहे, या घटनेचा निषेध करायच्या ऐवजी राज्याचे गृहमंत्री ज्या असंवेदनशीलपणे बोलतायत की बलात्कार शांततेत पार पडला, हे काय वाक्य आहे? राज्याचा गृहमंत्री अशा पद्धतीनं जर बोलत असेल तर अशा मंत्र्यांशी मला असं वाटतं अशा मंत्र्यांना या मंत्रिमंडळात राहायचा कोणताही अधिकार नाही. इतकी असंवेदनशीलता मंत्री जर दाखवत असतील तर मला असं वाटतं जर आपण या सगळ्या गोष्टी विरोधी पक्षाला एवढा संवाद भूमिका घेत असाल अपाल असाल तर मला असं वाटतं या अशा गृहमंत्र्याला मंत्रिमंडळात राहा राहायचा कोणताही अधिकार नाही. बीडचं जे प्रकरण आहे याच्यामध्ये वाल्मिक कराड यांना कशा पद्धतीनं व्हीआयपी वागणूक दिली जाते, मला असं वाटतं हे आपण बघताय. इथं सूरज चव्हाण बसलेले आमच्या शिवसेनेचे सचिव, जे एक वर्ष एक महिना तुरुंगात राहिले, सहज आम्ही गप्पा मारत असताना कशा पद्धतीनं तुरुंगात छळ केला जातो आणि एकीकडे वाल्मिक कराड सारख्या आरोपींना ज्यांनी मुर्दे पाडलेले आहेत अशा आरोपींना एक व्हीआयपी ट्रीटमेंट या राज्यात दिली जाते, ही स्थिती आहे. काही जिल्ह्यामध्ये दारूबंदी आहे, विशेषतः गडचिरोली जिल्ह्यामध्ये, वर्धा जिल्ह्यामध्ये दारूबंदी असताना सात हजार गुन्हे या ठिकाणी नोंद झालेले दारूच्या विषयी. मला असं वाटतं हे सगळं होत असताना महिला स्त्रियांवरचे अत्याचार, एक मालाडमध्ये घटना घडली, बदलापूर सारखी अमरावतीमध्ये घटना घडल्या, सरकार याच्यावर कोणती भूमिका घेत नाही.
आजच ते रक्षाताईंचं.
हा, संतोष देशमुख यांची जी मस्साजोगमध्ये हत्या झाली याच्यातला आरोपी कृष्णा आंधळे अजूनही पकडला जात नाही. तब्बल नऊ डिसेंबरला झालेली घटना आहे. आज आज दोन मार्च उगवलेला आहे, प्रत्यक्ष तीन महिने झालेले असताना अजूनही याच्यातला आरोपी पकडला जात नाही. दुर्दैव असं की या गावकऱ्यांना उपोषणाचा निर्णय घ्यावा लागतो, परंतु अजूनही यांचे प्रश्न सोडवले जात नाही. हे सगळं होत असताना प्रशांत कोरटकर सारखा एक मस्ती आलेली व्यक्ती जी कोणाशी संबंधित आहे, इंद्रजित सावंत सारखे थोर इतिहास संशोधक असलेल्या व्यक्तीला फोन करून धमकी देते आणि या प्रशांत कोरटकरांना सरकार संरक्षण देतं. म्हणजे हे सरकार कोणत्या दिशेने चाललेलं आहे? प्रशांत कोरटकराला तर आतापर्यंत बेड्या घालून जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं. इंद्रजित सावंतांसारख्यांना धमकी देणं, छत्रपती शिवरायाविषयी अपशब्द वापरलं. राहुल सोलापूरकर जे अभिनेते म्हटले जातात यांनी सुद्धा छत्रपती शिवरायाविषयी काय काय भूमिका व्यक्त केली.
आणि काल या सरकारने सांस्कृतिक विभागाच्या मार्फत फिल्म फिल्म सिटीची जी समिती आहे याच्यामध्ये राहुल सोलापूरकरांचा समावेश केला आहे. याचाच अर्थ जे तत्कालीन राज्यपाल कोश्यारींनी सुरू केलेली परंपरा, महापुरुषाचा अवमान करणं, छत्रपती शिवरायांचा अवमान करणं, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अवमान करणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणं, हीच परंपरा हे लोक सुरू ठेवतायत आणि त्याला सरकार संरक्षण देत आहे. कोरटकर असेल की राहुल सोलापूरकर असेल, ही एकाच माळेचे मणी आहे. या दोघांवर सरकारने कोणतीही कारवाई अजून केलेली नाही. हे सगळं होत असताना मी आता सांगितलं की तीनशे कोटी रुपयाचा कथित घोटाळा कृषी विभागात झालेला आहे. आरोग्य विभागाचं जे टेंडर निघालं होतं त्याला स्थगिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. एसटीचं तेराशे दहा बसेसचं टेंडर निघाले होतं याला स्थगिती दिलेली आहे. याचाच अर्थ याचाच अर्थ हे सरकार आधीचं सरकार भ्रष्टाचारी सरकार होतं आणि भ्रष्टाचारी सरकार असताना त्याच्यावर मला वाटतं सरकार एक पांघरून घालण्याचं काम करतं. पण मला असं वाटतं हे फक्त आव्हान आहे. आज ज्या आरटीओच्या माध्यमातून सिक्युरिटीच्या नावाखाली नंबर प्लेट लावल्या जात आहेत वाहनाला, जर बाकीच्या राज्याचे दर बघितले आणि आपल्या राज्याचे दर बघितले तर तिप्पट आहे, तिप्पट, तीन पट आहे. आणि सर्व याच्यातली कोणती सुरक्षा होणार आहे, कोणती सुरक्षितता होणार आहे? परंतु मला असं वाटतं कोणत्या तरी एजन्सीला मोठं करण्यासाठी अशा पद्धतीनं जर वेगवेगळ्या राज्याचे दर बघितले तर महाराष्ट्रात फक्त तीन एजन्सी दिलेल्या आहे. या एजन्सीत काम करतात का तर नाही करत, या कोणाला तरी काम करायला सांगतात. परंतु महाराष्ट्रातले जर दर बघितले तर तिप्पट दर हे नंबर प्लेटचे या सरकारने केलेले आहे. बदल्या बिदल्यामध्ये सुद्धा कृषी विभागानं जे जे केलेलं आहे हे मला वाटतं समोर आलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं अशा बदल्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून करणारे कृषी मंत्री जे आता वेगळ्या खात्याचे मंत्री या राज्यामध्ये आहे, अशा सरकारच्या याला मला असं वाटतं चहापानाला जाणं हे जनतेच्या भावनेचा अवमान करणं होईल. तानाजी सावंत जे मंत्री होते यांचा मुलगा बेपत्ता होण्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि त्याच्यासाठी अवघे देशातले राज्यातले पोलीस कामाला लागतात. विमान अक्षरशः सीमेवरून वापस आणलं जातं, खासगी विमान, आणि तो कुठे जाणार होता? थायलंडला, बँकॉकला. मोठे मोठे लोक पासष्ट लाख पंच्याऐंशी लाख रुपयाचं विमान बुक करून तानाजी सावंतांचा मुलगा थायलंडला आणि बँकॉकला जातो. ही मंत्र्यांची परिस्थिती आहे. आणि एकीकडे सर्वसामान्य माणसावर गुन्हे दाखल होण्यासाठी चोवीस चोवीस तास, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तास पोलीस घेतात. अशा पद्धतीची या राज्याची स्थिती आहे. काल परवा मुंबईच्या विषयी आर्थिक महत्व कमी झाल्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे. आज मुंबईचं आर्थिक महत्व संपलंय अशी भूमिका जर सरकार मांडत असेल आणि या मुंबईचे वेगवेगळे ऑफिसेस, मुंबईतील पेटंट्स असेल, डिझाईन्स असेल, ट्रेडमार्क्स असेल, याचे ऑफिसर जर या मुंबईच्या बाहेर नेत असतील तर मला असं वाटतं ही मुंबई, ही महाराष्ट्राची मुंबई, एकशे सहा हुतात्म्यांनी हुतात्मे होऊन मिळवलेली मुंबई, तर तिच्याविषयी या सरकारची भूमिका असेल तर मला असं वाटतं त्याचा निषेध विरोधी पक्षाला करावा लागेल. या मुंबईमध्ये ठिकठिकाणी मागच्या काळात अडीच वर्षापूर्वी आलेल्या सरकारने चार हजार कोटी रुपयाचे रस्ते करण्याचा निर्णय घेतला, परंतु आज याच्यातले पंचवीस टक्के सुद्धा रस्ते झाले. या मुंबईतले सगळी अख्खी मुंबई रस्त्यांना ठिकठिकाणी खोदून ठेवलेली आहे. रस्त्यावर पादचाऱ्यांना सुद्धा अवघड झालेलं आहे चालणं, मोठी वाहनं चालणं तर अवघड, परंतु अशा पद्धतीने मुंबईचं विद्रुपीकरण हे सरकार घेतं. इकडे अशी स्थिती असताना कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल, या पिकांची स्थिती सुद्धा तशीच आहे. सोयाबीनचं जेवढं उत्पादन झालं त्याच्यात दहा टक्के पंधरा टक्के सुद्धा नाफेडने खरेदी केलेली नाही. एकीकडे खरेदीची मुदत द्यायची, एकीकडे बारदाना उपलब्ध नाही, गोडाऊन उपलब्ध नाही. अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीन खरेदी असताना बारदाना नसल्यामुळं, गोडाऊन नसल्यामुळं सोयाबीनची खरेदी अतिशय संथ गतीनं झाली होती. त्यामुळे या राज्यातल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन अजूनही शंभर टक्के खरेदी झालेलं नाही. नाफेडने मर्यादित खरेदी केलेली आहे आणि व्यापारी हे सोयाबीन शेतकऱ्यांचं लुटतायत. तशी स्थिती कापसाची सुद्धा झालेली आहे. या कापसाची सुद्धा ही स्थिती या सरकारने केली आहे, हरभऱ्याची सुद्धा ही स्थिती केली आहे, तुरीची सुद्धा ही स्थिती केली आहे, मुगाची सुद्धा ही स्थिती या सरकारने केली आहे. आणि म्हणून सरकार अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना नागवणार हे सरकार या महाराष्ट्रात आहे. दुसरीकडे या सरकार येताना भारतीय जनता पार्टीनं शेतकऱ्याला कर्जमाफीची घोषणा केली होती, परंतु या कर्जमाफीचा कुठे उलट अजितदादा सारख्या उपमुख्यमंत्री असं बोलले की आमच्या जाहीरनाम्यात किंवा मी सभेत कुठेही कर्जमाफी विषयी बोललेले नाही, अशा प्रकारचं वक्तव्य राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. एकीकडे राज्याच्या कृषी मंत्र्यांनी सुद्धा याच्याविषयी नकारात्मक भूमिका व्यक्त केली आहे. याचाच अर्थ तुम्ही फक्त निवडणुका जिंकण्यासाठी शेतकऱ्यांना प्रलोभन दिलं की काय, अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आज या राज्यामध्ये एस टी महामंडळाच्या काही ठिकाणी बसेस खरेदी केल्या, परंतु या बसेस कुठे आहे, काय आहे, वेगवेगळे जिल्हे याची मागणी करतात, परंतु या नवीन बसेस अजूनही कुठेही दिसत नाही. माननीय राज्याचा इतिहास असा आता पण झालं होतं का नाही झालं होतं मला माहिती नाही, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एका जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले, असं कधी होत नाही. मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख असल्यावर पालकमंत्री तर त्यांच्या अखत्यारीतच असतात, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एका गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे. कशासाठी स्वीकारलेला हा माझा प्रश्न आहे. परंतु आज या सुरजागडमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध खाणकाम सुरू आहे.
स्थानिक आदिवासींच्या जमिनी आणि संसाधना संसाधनाची लूट केली जात आहे. सरकार याच्याकडे कानाडोळा करून मला असं वाटतं मोठ्या मोठ्या कंपन्या तिथं आणताय. आदिवासी बांधवांना कोणत्याही नोकऱ्या मिळत नाही. आदिवासी बांधवाची संसद पूर्णपणे लुटल्या जातात, जमिनी लुटल्या जातात आणि स्थानिक आदिवासींना कोणत्याही प्रकारे रोजगार नाही. जो काही थोडासा रोजगार आहे ते कोणी वॉचमन आहे, कोणी शिपाई आहे, कोणी गेटमन आहे, कोणी रस्त्यावर पाणी मारायला आहे. अशा प्रकारची गडचिरोलीच्या आदिवासींची स्थिती या सरकारने केलेली आहे. हे सगळं होत असताना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची सक्ती केली जात आहे. महावितरणचे तीनशे एकोणतीस उपकेंद्राचं खाजगीकरण करण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे. मला असं वाटतं कोणत्या तरी अदानी अडाणी सारख्या लोकांना देण्यासाठीच हा प्रकार सरकार करत आहे. या राज्यामध्ये छत्तीस हजार आठशे छप्पन छप्पन बोगस कंपन्या रजिस्टर झाल्याचं माहितीच्या अधिकारातून पुढे आलेलं आहे. याचाच अर्थ काळा पैसा पांढरा करण्यासाठी या सगळ्या गोष्टी होत आहेत. जलजीवन मिशन, हर घर जल हर घर नल मुख्यमंत्री पंतप्रधान जाहीर केलेली योजना या राज्यात अजून चाळीस टक्क्याच्या वर पुढे गेलेली नाही. हेड टेल टू हेड ही संकल्पना याच्यात असते, परंतु बऱ्याच ठिकाणी म्हणजे पायथा टू माथा अशा प्रकारची संकल्पना असताना माथ्याचं काम तर झालं, हेडचं काम झालं, परंतु टेलचं कामच नाही. कित्येक ठिकाणी योजना केल्या पूर्ण, परंतु त्याला पाण्याचा स्रोत नाही. अशा प्रकारची जलजीवन मिशनची स्थिती या महाराष्ट्राची आहे. ठिकठिकाणी ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, याच्या निवडणुका नसल्यामुळं सरकारचे जे काही पालकमंत्री आहे, स्थानिक मंत्री आहे, या ठिकाणी मोठ्या पद्धतीने अरेरावी करताय, मोठ्या पद्धतीने भ्रष्टाचार होतोय, मोठ्या पद्धतीने गैरप्रकार होत आहेत. निधी तर सरकार तिथं पोहोचवतं, परंतु या निधीचा मिसयूज या ठिकाणी सगळ्या ठिकाणी होत आहे. हे सगळं होत असताना ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली या ठिकाणच्या अनधिकृत बांधकामावर लोकांना रस्त्यावर येण्याची वेळ आली, परंतु याला जबाबदार जे लोक होते याच्यावर कोणती कारवाई होत नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्याच्यावर कारवाई सुद्धा या सरकारने केलेली नाही. धारावीच्या पुनर्विकासाच्या नावाखाली या मुंबईतील जवळपास जेवढा पुनर्विकासाचं क्षेत्र आहे त्याच्या सहा पट जमीन अदानीला देण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे. म्हणून हा सुद्धा आपल्या समोर ज्या पद्धतीने अदानीला मुंबई हवाली केली जाते, मुंबईची मोकळी जागा हवाली केली जाते, त्या पद्धतीने सरकारचं कामकाज आपल्याला दिसतं. लाडकी बहीण योजना या सरकारने जाहीर केली होती निवडणुकीच्या आधी. निवडणुकीच्या माध्यमातून मी तर म्हणेल हे प्रलोभन होतं आणि या प्रलोभनाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींचे मतं घेतले आणि आता लाखो लाडक्या बहिणींना, किमान दहा लाखाच्या वर लाडक्या बहिणींना या योजनेतून बाहेर काढण्याचं पाप हे सरकार करतंय, त्यांना अपात्र सरकारने ठरवलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने हे सरकार जे आहे हे जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतं. लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, याच्या सुद्धा अनेक तरुणांनी सहा महिने रोजगार दिला, याच्यातल्या चार चार महिन्याचा पगार अजून झालेला नाही. यांना खोटे आश्वासन तत्कालीन पालकमंत्र्यांनी, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. आणि असं असताना लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, या योजना फक्त निवडणुकीपुरत्या या सरकारने ठेवल्या होत्या. आता निवडणूक संपली, मतं घेतली, आता या सरकारला या सगळ्या लोकांशी घेणं देणं नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून आम्ही बहिष्कार टाकत असताना आज या शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच प्रलंबित आहे, माता भगिनीच्या संरक्षणाचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे, विकासाचे प्रश्न तसेच आहे. या राज्यामधले सगळे कॉन्ट्रॅक्टर संपावर आहे, बांधकाम विभागाचे सगळे कॉन्ट्रॅक्टर संपावर आहे. शक्तीपीठासारखा मार्ग बळजबरी करून केला जातो अशा प्रकारची स्थिती आहे. आणि सरकार नेमकं काय करतंय, गुत्तेदारांचे खळगी भरतंय का अशा प्रकारची स्थिती आहे. मोठ्या मोठ्या पीपीपी योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या एजन्सीना नुसता पैसा खाऊ घालतंय, गुत्तेदारांना कोणत्याही प्रकारचा निधी मिळत नाही, काम करण्याची सक्ती केली जाते. आणि या स्थितीमध्ये राज्याच्या डोक्यावर जवळपास आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज असताना सरकार एकीकडे सर्वसामान्य जनतेच्या योजना बंद करतंय, सरकार जाहिरातीवर हजारो कोटी रुपये खर्च करतंय, परंतु योजनेची अंमलबजावणी करण्याला सरकार कचरतंय. आणि म्हणून हे सरकार शेतकरी विरोधी आहे, हे सरकार बेरोजगारांच्या विरोधात आहे, हे सरकार कायदा व सुव्यवस्थेचं संरक्षण न करणारं सरकार आहे, हे सरकार तीन बाजूला तीन तोंड असणारं सरकार आहे. सरकारचे मुख्यमंत्री बैठक आयोजित करतात, त्याला उपमुख्यमंत्री येत नाही. एखाद्या ठिकाणी उपमुख्यमंत्री जातो, तिथं मुख्यमंत्री येत नाही. महाकुंभची नाशिकची बैठक एकदा मुख्यमंत्री घेतात, एकदा उपमुख्यमंत्री घेतात. दोन जिल्ह्याचा पालकमंत्र्याचा वाद अजूनही या सरकारचा संपलेला नाही. म्हणून हे सरकारच अंतर्गत विसंवादी सरकार आहे आणि या सरकारची भूमिका ही कुठेही जनतेला न्याय देण्याची नाही. आणि म्हणून या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
विधानसभेच्या विरोधी पक्षनेते संदर्भात काही चर्चा झालेली आहे का?
एक मिनिट, एक एक भूमिका मांडतो.
आपण सगळ्यांनी सविस्तररित्या विरोधी पक्षनेते सन्माननीय दानवे यांनी मुद्दे मांडलेले आहेत, ते मी परत रिपीट करणार नाही, कारण ते मुद्दे त्यांनी अतिशय सुंदररित्या म्हणजे या सरकारचा खऱ्या अर्थाने चेहऱ्यावरचे जे काही मास्क लावून जे फिरतात आहेत त्यांचा तो चेहऱ्यावरचा बुरखा टारा टारा त्यांनी काढलेला आहे. आणि ह्या सगळ्या वस्तुस्थिती आहेत. ही आकडेवारी जी आपल्या समोर ठेवण्यात आलेली आहे ही सरकारची आकडेवारी आहे. ही आम्ही फुगवून किंवा आम्ही काहीतरी त्या विरोधी पक्ष आहोत म्हणून आम्ही ती आकडेवारी दिलेली नाही. साधं उदाहरण, छत्तीस हजारापेक्षा नोंदीत झालेल्या ज्या बोगस कंपन्या आहेत, हा सरकारचा आकडा आहे, हा आमचा आकडा नाही.
कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये ह्या महाराष्ट्राचा लौकिक जो देशभर गेली अनेक वर्ष तुम्ही आम्ही पाहिलेला. दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, मुंबई सारख्या मलाड सारख्या ठिकाणी साडेतीन वर्षीच्या चिमुरडीवर बलात्कार होतो, तसाच प्रकार हा अमरावतीमध्ये होतो, तसा तसाच प्रकार बदलापूरमध्ये झाला होता. आणि हे प्रकार इतक्या मोठ्या प्रमाणात होत असताना अगदी कायदा आणि सुव्यवस्था अलबेल असल्याचे जे काही पांघरून डोळ्यावर जे झापडं यांनी लावलेली आहे त्याचा पर्दाफाश करण्याचं काम येणाऱ्या ह्या अधिवेशनामध्ये आम्ही करणार आहोत. एक फार चांगलं मला इथे सांगावंसं वाटेल, दानवेंनी सुरुवात करताना हे अधिवेशन हे अर्थसंकल्पीय असं म्हटलंच नाही, कारण आहे त्याला अर्थ नसलेलं अर्थसंकल्प, त्याच्यामध्ये काही अर्थ नसलेला असा अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे असं जर मी म्हटलं तर त्याच्यामध्ये अतिशयोक्ती यासाठी सुद्धा होता कामा नये. मागच्या अर्थसंकल्पामध्ये केलेल्या तरतुदी, त्याच्या दिलेला निधी आणि खर्च झालेला निधी याची जर आपण सांगड घालण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ढोबळ आहे, म्हणजे याच्यासाठी फार अर्थतज्ञ असण्याची गरज नाही, आकडेवारी आपल्या समोर आहे. राज्याचे मुख्यमंत्री हे अर्थतज्ञ आहेत असा आमचा आजपर्यंतचा समज होता, परंतु त्यांनीच जी काय सगळी आकडेवारी फिरवा फिरवा करून जे सांगण्याचा मागच्या वर्षी प्रयत्न केला, याही वर्षी कदाचित तसाच प्रयत्न केला जाईल. आणि म्हणून येणारं अधिवेशन हे आजच्या घडीला शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र जो देशभरामध्ये नव्हे जगभरामध्ये त्याचा लौकिक आहे, आज छत्रपतींबद्दल काहीतरी बोललं जात आहे आणि हे इतके निर्लज्ज आहेत. निवडणुका आल्या की यांना छत्रपती आवड आठवतात, निवडणुका आल्याच्या नंतर यांना सगळे आमचे हे जे आहेत दैवत, मग शाहू असतील, फुले असतील, आंबेडकर असतील, या सगळ्यांच्या शपथा घेणार आहे, यांच्या शपथा घेऊन यांच्या सभा होतील, लोकांकडे जातील, परंतु यांचा अवमान करण्याची जी काही या महाराष्ट्रामध्ये रस्सीखेच झाले, म्हणजे एकाने काहीतरी बोलायचं, दुसऱ्याने काहीतरी बोलायचं, अशा पद्धतीने, आणि असं बोलणाऱ्यांना सरकारने त्यांना ते अवॉर्ड दिल्यासारखं त्यांना एखाद्या उच्च पदावर त्यांना बसवायचं, ही ह्या सरकारची मानसिकता जी आहे ही या त्यातून आपल्या समोर स्पष्ट होते. आणि म्हणून कष्टकऱ्याच्या बाबतीमध्ये तर न बोललेलं बरं. मी माझं आयुष्यभर सदतीस वर्ष मी कामगार क्षेत्रामध्ये काम करतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कष्टकऱ्याचा कुठंच उल्लेख नाही, ना केंद्राच्या ह्याच्यामध्ये ना राज्याच्या ह्याच्यामध्ये, मागच्याही वेळेला नव्हता, याही वेळेला नव्हता. आणि म्हणून कष्टकऱ्याचे